pankaja munde यांचा बंजारा समाजाच्या एसटी आरक्षणावर सवाल. जालना दौऱ्यावर असताना pankaja munde यांनी पत्रकारांशी बोलताना बंजारा समाजाची एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी आहे, पण मी देणारी कोण असं वक्तव्य केले. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी आश्वासने पाळली नाही, तसेच मी पालकमंत्री झालो तर रेल्वे आणली असती असा टोला अजित पवारांनी लगावला होता. मात्र pankaja munde यांनी अजित पवारांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं. दौऱ्यादरम्यान नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती pankaja munde यांनी दिली आहे.
ताई, काय सांगणार तुम्ही? आज या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन देखील केलेलं आहे आणि आज.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जालन्याची पालकमंत्री म्हणून इथे हुतात्म्यांना मी अभिवादन केलं आणि आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला. हा नक्कीच महत्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून देखील मराठवाडा पारतंत्र्यात होता आणि त्यासाठी आपल्यासाठी हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे. मी इथे येत असताना गेल्या दोन दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याला झालेलं नुकसान या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता सुरुवात केली. मी काही ग्रामीण भागात जाऊन तिथेही पाहणी केली, शहरातही पाहणी केली. आताही एका वस्तीमध्ये गरीब लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले, साठेनगर, तिथेही मी दोन मिनिटं त्यांची भेट घेणार आहे. आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत, आधीच दिले आहेत. मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का, अधिकारी बांधावर गेले का वगैरे, तेही माहिती घेतलेली आहे. आणि जास्तीत जास्त पंचनामे करून इथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठी चा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्री महोदयांना पाठवला.
खाली घेणार थोडं वरी वरी पुढं नाही
ताई ताई बीड
ताई, हे
ताई ताई आज आज
जिल्ह्यामध्ये अनेक
जे व-
तुम्ही आज आज तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम
मंत्री आले, अनेक नेते झाले, अनेक खासदार झाले,
अरे बूम खाली घेणं
दिन साजरा करताय.
मात्र आम्ही जे ठरवलं ते करून दाखवलं, अशा पद्धतीचा टोला अजित
आहे. बूमवर बूम कशाला चढवलं?
काय कशाचं
पवारांनी लगावलाय.
चढवलं कशाला?
चाललंय मला ऐकू नाही आलं.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र त्यांनी आश्वासन पाळलं नाही.
अरे खाली करा ना रे बूम.
मी पालकमंत्री झालो आणि पूर्ण करून दाखवलो, रेल्वे आणली, अशा पद्धतीने टोला अजित पवारांनी लगावला बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी.
मी काही त्यांचं ऐकलं नाही. ऐकलं तर मी बोलू शकते, नाही तर नाही
ताई, आज
ताई,
बोलू शकत.
पण आज
जालन्यामध्ये
मराठवाडा मुक्ती दिन तुम्ही
ऐतिहासिक
जी परिस्थिती
साजरा
क्षण आहे.
झालेली आहे अतिवृष्टीची.
करतायत, मात्र.